पीपल्स रिपब्लिकन पार्टीला दोन दिवसात विश्वासात घ्या, अन्यथा लोकसभा निवडणुकीमध्ये सांगली जिल्ह्यापुरता मर्यादित वेगळा विचार करणार: महेंद्र गाडे. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जोगेंद्र कवाडे सर यांनी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या धाडसी निर्णयाचं कौतुक करून शिवसेनेची युती केली व देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुती सहभागी झाली. भारतात चारशे आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस जागा निवडून आणण्याकरिता प्रचार व प्रसार चालू केला. कवाडे सर व पी आर पीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे साहेबांनी सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचे काम करण्याचा आदेश दिला. परंतु सांगली जिल्ह्यामध्ये भाजपने मित्रपक्ष म्हणून आम्हाला कोणतीही सन्मानाची वागणूक व निवडणुकीच्या कामांमध्ये आज अखेर सहभागी करून घेतलं नाही. गेली पंधरा वर्षापासून सांगली जिल्ह्यामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टी हा पक्ष कार्यरत आहे. अनेक जनहिताची कामे केली आहेत. मोर्चे, आंदोलने, मेळावे यशस्वी केले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवल्या आहेत. समाजगौरव पुरस्कार सोहळ्याच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना पक्षाच्या वतीनं पुरस्कार दिले आहेत. अशी विविध कामे पक्षाने केली आहेत. त्यामुळे जिल्ह्यात मोठी कार्यकर्त्यांची फळी व जनसंपर्क निर्माण केला आहे. परंतु भारतीय जनता पार्टीने पीपल्स रिपब्लिकन पार्टीला आज अखेर विश्वासात घेतलेलं नाही. दोन दिवसात संपर्क करून विश्वासात न घेतल्यास सांगली जिल्ह्यापुरता मर्यादित वेगळा विचार करण्यात येईल, असा इशारा पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी आज बैठकीमध्ये दिला. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष युसुफ शेख, जिल्हा उपाध्यक्ष बकश बेपारी, जिल्हा संघटक माजी नगरसेवक यंगप्पा शेट्टी, जिल्हा महासचिव अरविंद कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख शहाबुद्दीन शेख, जिल्हा सल्लागार प्रकाश कांबळे, जिल्हा समन्वयक मेहबूब शेख, कामगार नेते गौतम कांबळे, महिला आघाडीच्या नाझमीन मोमीन, अश्विता गाडे, यास्मीन मुश्रीफ, मिरज तालुका अध्यक्ष अरविंद माने, कुपवाड शहराध्यक्ष निलेश कांबळे, महापालिका क्षेत्राध्यक्ष आबिद शेख, मिरज शहर अध्यक्ष अकबर सय्यद, मिरज शहर उपाध्यक्ष जुनेद काझी, मिरज शहर संघटक दिलावर बुजरुग, सागर खाडे, बबन हलगुरे, सुलतान मुश्रीफ, सुरेश कांबळे, सुभाष दबडे, जयसिंग साळुंके, इस्माईल शेख, मोसीन सतारमेकर, अनिल जाधव, सय्यद पटेल आदी प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने बैठकीला उपस्थित होते.
सुद्धा माझी विनंती आहे या ठिकाणी, आज आपली निवडून जवळपास एक महिना झाला असेल, एक महिन्यामध्ये तुमच्या तुमच्या सवडीनुसार तुम्ही बैठका घेऊन महिलांना गोळा करा, महिलांच्या काय अडचण असतील ते बघा, महिलांना कशा पद्धतीने आपण घर बसल्या काम देऊ याची आपण योजना भविष्यात इलेक्शन झाल्यानंतर राबवू, या सगळ्या गोष्टी करूच, पण तुम्ही सुद्धा ऍक्टिव्ह राहणं फार गरजेचं आहे. आपल्या या संस्कृतीच्या देशामध्ये चूल आणि मूल ही संस्कृती होती, महिलांना बाहेर पडायचा अधिकार कोणताही नव्हता, परंतु बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेनं तो सर्व महिलांना पुरुषाबरोबर समानतेचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काय अडचणी असतील, काय समस्या असतील त्या सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. तुम्ही तुम्हाला जर नाही जमलं जमलं तर जिल्ह्याचे अनेक पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे तुम्ही ती माहिती दिली पाहिजे, असं आहे असं आहे म्हणून. आता मिरजेमध्ये मुस्लिम महिला प्रत्येक पक्षात आहेत आणि त्याच कार्यरत आहेत, लक्षात शिवसेना असतील, बीजेपी असेल, अन्य कुठल्या पक्षात असेल, त्या कार्यरत आहेत. पण आपल्या पक्षामध्ये तुम्हाला महिना झाला नेमून तुमची कुठंच ऍक्टिव्हिटी दिसत नाही. तुम्हाला पद हे काम करण्यासाठी दिलेलं आहे, याचा आपण कुठेतरी भान राखणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही सांगली शहरात असेल, मिरज तालुक्यात असेल, मिरज शहरात असेल, तुम्ही तिघींनी बसून एक महिलांना काय आपण काय पद्धतीने मार्गदर्शन करू शकतो, या पक्षामध्ये तुम्हाला काय आहे, या पक्षामध्ये तुम्हाला न्याय असेल, तुम्हाला अहोरात्र तुम्हाला कुठली महिलांना अडचण आली तर तुमच्यासाठी पोलीस स्टेशन असेल, कोणतंही कार्यालय असेल तर तुम्हाला पक्ष तुमच्या पाठीशी उभा राहील. त्यांना ते तुम्ही विश्वास या महिलांना द्यायचा आहे. तुमच्या बचत गटाचे आता कर्ज असतील, बचत गटाचे कर्ज स्थापन केलेलं असेल, जुना बचत गट असेल, त्यामध्ये पार्टिसिपेट करून अध्यक्ष होऊन त्यामध्ये सहभागी होऊन तुमच्याकडे लोक येणार आहेत. तुम्ही संपर्क वाढवल्यानंतर लोक येणार, तुम्ही संपर्क नाही केला तर लोक येणार नाही. आजची महिला फक्त घरकामासाठी उपलब्ध आहे का असा प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला. त्यामुळे महिलांनी विचारानं विश्वासानं बाहेर पडलं पाहिजे. कुठल्याही मनामध्ये शंका कुशंका निर्माण न करता आपण एखाद्याला न्याय देऊ शकतो, आपण एखाद्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू शकतो. आपला पक्ष तुमच्या सगळ्या पाठीशी आहे, तुम्हाला कोणतीही अडचण तर पक्ष तुमचा सगळा एखादी संघ पाठीशी राहील, अशी सुद्धा मी या गावगावात देतो. आणि आज या ठिकाणी आपण इतक्या मोठ्या प्रमाणात आलात आणि इथं माझं दोन मिनिटं मनोगत व्यक्त ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं पक्ष. आज आपण का आपला निर्णय काय होईल ते होईल आपण चर्चा करून करणार आहोत, पण भविष्यामध्ये आपली ताकद कशी निर्माण करणार आहे, आपलं संख्याबळ कसं वाढणार आहे, आपलं स्थानिक स्वराज्य निवडणूक आपण कशा पद्धतीने लढणार आहे, याच्यासाठी सातत्यानं चर्चेत राहणं महत्त्वाचं आहे. सांगली शहर असो, कुपवाड शहर असो किंवा मिरज शहर असो, या तिन्ही शहराची जवळपास लोकसंख्या ही सात लाख सव्वा सात लाखाच्या आसपास आहे. आणि या ठिकाणी जो अल्पसंख्याक समाज म्हणतो आपण, जो बहुजन समाज म्हणतो, त्यापैकी पण जवळपास पंचवीस टक्के समाज आहे या ठिकाणी आहे. तो असून सुद्धा आज पीपल्स रिपब्लिकन पार्टी पंधरा वर्ष या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीने आपल्याला विश्वासात घेतलेलं नाही, आपल्याला बोलवलं नाही, आपल्याशी कोणत्याही पद्धतीची चर्चा केलेली नाही. त्यांच्या बॅनरवर फक्त राष्ट्रीय अध्यक्ष कवाडे सरांचा फोटो आहे, परंतु गेल्या आठ पंधरा दिवसाच्या मागं भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनी अर्ज दाखल केला. त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून महेंद्र गाड्यांचा फोटो येणं स्वाभाविक होतं, परंतु त्यांनी कोणत्याही पद्धतीचा फोटो तिथं आपल्या म्हणजे माझा टाकलेला नाही. त्यामुळे मला फोटोच काय नाही, परंतु एक मित्र पक्ष असल्यामुळे आपल्याला तुम्ही मान सन्मान देणं गरजेचं आहे. पण तशा पद्धतीने कोणतंही आपल्याला त्यांनी वागणूक दिलेली नसल्यामुळे आज आपण इथं जमलेलो आहोत. आपल्या कवाडे सरांनी शक्ती आपल्याला आदेश दिलेला आहे, आपण भारतीय जनता पार्टीच्या महायुतीचं काम केलं पाहिजे. परंतु कवाडे सरांना आम्ही विनंती केली आहे, सर जर आमचा कोण स्वाभिमान दुखवत असेल, जर आम्हाला कोण सन्मान देत नसेल तर स्थानिक पातळीवर मी कार्यकर्त्याशी चर्चा करून निर्णय घेऊन आपल्याला कळवतो म्हणून कवाडे सरांना सांगितलेलं आहे. कारण आम्हाला आज अखेर निवडणूक अगदी दहा दिवसात तोंडावर आली आहे, पण त्यांनी आपल्याला कोणत्याही पद्धतीचं बोलवण पण अनेक वेळा आम्ही दोन तीन मिटिंगला आम्ही हजर होतो, फक्त मिटिंगला बोलवायची चर्चा करायची, पण प्रमुख चर्चेमध्ये आपल्या पक्षाला स्थान नाही आहे. मग आपल्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये होते की रिपब्लिकन मतं संजय काकाला नको आहेत का, आंबेडकरवादी मतं नको आहेत का, तसं त्यांनी जाहीर करावं. आम्हाला पण काही फरक पडणार नाही, आम्हाला घेतलं तर ठीक, नाही घेतलं तर ठीक. येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये आपण मेळावा घेऊन आपली ताकद दाखवू देणार की बाबा ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीची ताकद आहे एवढ्या मोठ्यानं, आणि जर तुम्ही आम्हाला विश्वास घेत नसाल तर आम्ही पण तुम्हाला विश्वासात घेणार नाही आणि आम्ही पण तुमचं काम करणार नाही, असं ठोकपणे आपण सगळेजण सांगू, मदत करणारे आपण ठोकपणे सांगू. जर आपला जर आपल्या त्या कार्यकर्त्याचा सन्मान नसेल तर त्या आपण त्यांच्याकडे जाण्याची काही गरज नाही असं मला वाटतंय. तरी पण राजकारणामध्ये संयमानं थोडं घ्यायचं असतं. कवाडे सरांचा आदेश आपल्याला सर्वतोपरी आहे. कवाडे सरांचा निर्णय घेऊन भविष्यामध्ये आपल्याला काय करता येईल आपण करूच. पण सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, आपण येणाऱ्या चार पाच दिवसात मेळाव्याचं आयोजन करू, मेळावा चांगल्या पद्धतीने घेऊ आपण आणि आपली त्यांना ताकद दाखवू. त्यानंतर आपल्याला समजेल की त्यांनी आपल्याला कोणत्या पद्धतीचं विचारपूस करतात जेव्हा आपल्यापाशी येतात, त्या दृष्टिकोनात आपण काम करू. पण माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण महबूबभाई वेळेत येणं गरजेचं आहे. काम हे प्रत्येकाला आहे. इथून पुढे मी जिल्हाध्यक्ष म्हणून सगळ्याला स्पष्ट माझी ताकद आहे. जो पक्षात वेळेत येईल, जो पक्षात प्रामाणिक काम करेल, जो पक्षाला न्याय देईल, अशा कार्यकर्त्यांना पक्षात ठेवलं जाईल अथवा त्यांची जागा त्यांना दाखवली जाईल, त्यांची जागा त्यांना खाली करावी लागेल. जो पक्ष आदेश असतो तो पक्षादेश सगळ्यांनीच मान्य केला पाहिजे. पक्षापेक्षा महेंद्र गाडे मोठा नाही किंवा महेंद्र गाडेची टीम सुद्धा मोठी नाही. एखादा पक्षाने आपल्याला आदेश दिला तर तो आपल्याला आदेश मान्य करावा लागेल. भविष्यात आपण गडबड करून एखाद्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचं म्हटल्यानंतर उद्या आठ तारखेनंतर नऊ तारखेला काय, नऊ तारखेला जर आपल्याला अडचण आली तर आपले कवाडे सर आपल्याला मत दिलं नाही, लक्षात घ्या, आपले लेडीज कवाडेच आपल्याला मत दिलं नाही, त्याचं पण आपल्या कार्यकर्त्याला भान असणं गरजेचं आहे. त्यामुळं मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, आपण भविष्यामध्ये पक्षाची ताकद वाढवली पाहिजे, आपला संघ वाढला पाहिजे, आपला पक्ष वाढला पाहिजे, आपला पक्ष सगळ्या खेड्यापाड्यात गेला. सुद्धा माझी विनंती आहे या ठिकाणी, आज आपली निवडणूक जवळपास एक महिना झाला असेल, एक महिन्यामध्ये तुमच्या तुमच्या सवडीनुसार तुम्ही बैठका घेऊन महिलांना गोळा करा, महिलांच्या काय अडचण असतील ते बघा, महिलांना कशा पद्धतीने आपण घर बसल्या काम देऊ याची आपण योजना भविष्यात इलेक्शन झाल्यानंतर राबवू, या सगळ्या गोष्टी करूच. पण तुम्ही सुद्धा ऍक्टिव्ह राहणं फार गरजेचं आहे. आपल्या ज्या संस्कृतीने देशामध्ये चूल आणि मूल ही संस्कृती होती, महिलांना बाहेर पडायचा अधिकार कोणताही नव्हता. परंतु बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेनं तो सर्व महिलांना पुरुषाबरोबर समानतेचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काय अडचणी असतील, काय समस्या असतील, त्या सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. तुम्ही तुम्हाला जर नाही जमलं जमलं तर जिल्ह्याचे अनेक पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे तुम्ही ती माहिती दिली पाहिजे, असं आहे असं आहे म्हणून. आता मिरजेमध्ये मुस्लिम महिला प्रत्येक पक्षात आहेत आणि त्याच कार्यरत आहेत. लक्षात, शिवसेना असतील, बीजेपी असेल, अन्य कुठल्या पक्षात असेल, त्या कार्यरत आहेत. पण आपल्या पक्षामध्ये तुम्हाला महिना झाला नेमून तुमची कुठंच ऍक्टिव्हिटी दिसत नाही. तुम्हाला पद हे काम करण्यासाठी दिलेलं आहे, याचा आपण कुठेतरी भान राखणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही सांगली शहर अध्यक्ष असतील, मिरज तालुका अध्यक्ष असेल, मिरज शहर अध्यक्ष, तुम्ही तिघींनी बसून एक महिलांना काय आपण काय पद्धतीने मार्गदर्शन करू शकतो, या पक्षामध्ये तुम्हाला काय आहे, या पक्षामध्ये तुम्हाला न्याय असेल, तुम्हाला अहोरात्र तुम्हाला कुठली महिलांना अडचण आली तर तुमच्यासाठी पोलीस स्टेशन असेल, कोणतंही कार्यालय असेल तर तुम्हाला पक्ष तुमच्या पाठीशी उभा राहील. त्यांना ते तुम्ही विश्वास या महिलांना द्यायचा आहे. समजा बचत गटाचे आता कर्ज असतील, बचत गटाचे कर्ज स्थापन केलेलं असेल, जुना बचत गट असेल, त्यामध्ये पार्टिसिपेट करून अध्यक्ष होऊन त्यामध्ये सहभागी होऊन तुमच्याकडे लोक येणार आहेत. तुम्ही संपर्क वाढवल्यानंतर लोक येणार, तुम्ही संपर्क नाही केला तर लोक येणार नाही. आजची महिला फक्त घरकामासाठी उपलब्ध आहे का असा प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला. त्यामुळे महिलांनी विचारानं विश्वासानं बाहेर पडलं पाहिजे. कुठेही मनामध्ये शंका कुशंका निर्माण न करता आपण एखाद्याला न्याय देऊ शकतो, आपण एखाद्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू शकतो. आपला पक्ष तुमच्या सगळ्या पाठीशी आहे, तुम्हाला कोणतीही अडचण तर पक्ष तुमचा सगळा एखाद्या संघ पाठीशी राहील, अशी सुद्धा मी या गावगावात देतो. आणि आज या ठिकाणी आपण इतक्या मोठ्या प्रमाणात आलात आणि इथं माझं दोन मिनिटं मनोगत व्यक्त ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं पक्ष पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवड कवाडे सर यांनी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या धाडसी निर्णयाचं कौतुक करून शिवसेनेची युती केली व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीत सहभागी झाले. भारतात चारशे आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस या लोकसभेच्या जागा निवडून आणण्याकरता जोगेंद्र कवाडे सर तसेच आमच्या पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे हे आज महाराष्ट्रभर फिरत आहे व आम्हाला त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आपण काम करा असा आदेश दिलेला आहे. परंतु आज अखेर भारतीय जनता पार्टीने आमच्याशी कोणताही संपर्क केला नसून आम्हाला कोणतीही सन्मानाची वागणूक दिलेली नसून आम्हाला आज अखेर प्रचारामध्ये सहभागी करून घेतलेले नाही. त्यामुळे आम्हाला शंका वाटते की जे महाराष्ट्रात मिशन पंचेचाळीस आहे त्यामध्ये संजय काकाला निवडून यायचं आहे की नाही, रिपब्लिकन जे आंबेडकरवादी मत आहेत ते संजय काका पाटील यांना पाहिजे का नको, असा प्रश्न आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसामध्ये जर भारतीय जनता पार्टीने आम्हाला विश्वासात घेतलं नाही तर आम्ही सांगली जिल्ह्यापुरता मर्यादित कार्यकर्त्याशी निर्णय घेऊन वेगळा विचार करणार, असा इशारा आम्ही जिल्हा अध्यक्ष या नात्याने देतो. तसेच आम्ही सांगली जिल्ह्याचे बी जे पीचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष शेखर इनामदार साहेबांना सुद्धा दोन वेळा फोनवर कॉन्टॅक्ट केला व त्यांना विचारलं की तुम्ही आम्हाला प्रचारामध्ये सहभागी करून घेणार आहेत का नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन दिवसांनी भेटतो, पण आज अखेर त्यांनी पण आमच्याशी संपर्क केलेला नाही. याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पार्टीला खरोखर आंबेडकर चळवळीची मतं नको आहेत. जर त्यांना जी मतं नको असतील तर आम्हाला पण ते नको आहेत. येणाऱ्या दोन दिवसामध्ये जर त्यांनी आम्हाला संपर्क केला तर आम्ही त्यांचा विचार करू, अन्यथा आम्ही त्यांचा विचार करणार नाही, असा मी स्पष्ट इशारा या भारतीय जनता पार्टीला सांगली जिल्ह्यात देत आहे.
महेंद्र गाडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महेंद्र गाडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा। कवाडे सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कवाडे सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जयदीप भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महेंद्र गाडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा।
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.